प्रत्युत्तर 6 नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू पट्टू आपण पाहतोय गणेश क्लबच्या रणांगणामध्ये डाव्या कोपऱ्यातून हुलकावणी देण्याचा प्रयत्न असेल. एक वर आणि मैदान क्रमांक 2 वर सुद्धा पुन्हा एकदा कव्हरेज खेळाडू असेल टीबीएम काराविया पाहतोय आपण. थर्ड रेड साठी आवाज येतोय मैदान क्रमांक 2 वर गणेश क्लब बोकरविडाच्या रणांगणामध्ये आपण पाहतोय. तो इथं घाई करून आपले 2 पॉईंट गमावले.
तर पुन्हा त्या पांढऱ्या रेषेच्या पलीकडे
हुलकावणी देत आणि इथं मात्र जायबंद केलाय, जायबंद करण्यात karavi संघाचा. तर पाहतोय आपण मैदान क्रमांक 2 वरील सामना. चला
50
जरूर हा विपक्ष संघाच्या रणांगणामध्ये सुरेख
तुम्हाला पण संधी देतो, तुम्ही
केला जातो असं मयूर कदम, ज्याची नक्कीच कमी फलते इथं, कारण एक चांगला आणि अनुभवी आणि आत्ताच्या मोसमामध्ये फॉर्म असलेला हा संघ आपण पाहतोय. त्या संघामधला 9 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आपण पाहतोय पाटणी संघाचा. बोकरविडा संघाच्या रणांगणामध्ये 6-1 अशी झुंज देताना खोलवर चढाई असेल. उंच पुरासा खेळाडू बोनस मारण्याचा प्रयत्न, मात्र उजव्या हाताच्या खेळाडूला चकमा देऊन बाद होऊन परततोय. एक गुण घेऊन परततोय आपल्या संघासाठी. प्रत्युत्तर 6 नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू.
एक नंबर फिरवली रे.
सुरेख पकड पाहायला मिळते पाटणी संघाच्या खेळाडूंकडून. जायबंद करण्यात यशस्वी होतोय. थोडस बॅकफुटला ढकललेला दिसतोय आपल्याला गणेश भोकरविडा संघाला मात्र इथं पाहतोय आपण 4-1 अशी झुंज देताना
या काचक्यात आहे.
वरुण पाटणी संघाचा चढाईपटू 9 नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू उंचपुरा असा चाणक्ष चढाईपटू डाव्या कोपऱ्यातून हुलकावणी देत उजव्या कोपऱ्याकडे जाताना पाहतोय आपण. पुन्हा घेता परततोय. प्रत्युत्तर पुन्हा एकदा 18 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आपण पाहतोय. पाटणी संघाच्या रणांगणामध्ये स्वतःच एक झुंज देताना पाहतोय. पाटणी संघाचा हा चढाईपटू आपण पाहतोय.
गणेश क्लबच्या रणांगणामध्ये मात्र इथं सुरेख पकड 2 नंबर 1 नंबर मैदानावर आपण पाहतोय.
गावला.
सुरेख पकड कारावीच्या खेळाडूंकडून पाहिली जाते roha संघाच्या खेळाडूला. दोन्ही संघ मातब्बर आहेत आणि दोन्ही संघ तुल्य मूल्य आहेत. हा सामना सुद्धा चुरशीचा होईल याच्यात काही तिलभरी शंका नाहीये. roha तालुक्यातील एक मातब्बर संघ dhavir roha, तर navtarun karavi pen तालुक्यातील एक मातब्बर संघ.
या इकडे या. 5 जणी लाईन मध्ये उभ्या राहा. थोडं इफेक्ट कमी करा असं.
3 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू कारावीच्या रणांगणामध्ये 7-1 अशी झुंज देताना डाव्या कोपऱ्यातून हुलकावणी देण्याचा प्रयत्न असेल, पण मात्र सुरेख चढाई.
सोडून
3 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू, 13 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू असेल, 2 गुण घेऊन परततोय.
तर खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम आता आपण सुरू करतो आहोत आणि या कार्यक्रमामध्ये समोर बसलेले इतके प्रेक्षक आहेत की त्यांना आवरणं कठीण जातं, पण असं मन केलं आणि आता आपण हा खेळ रंगला पैठणीच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय.
प्रत्युत्तर
ताई तुमच्याकडे नाव सांगा, कुठून आलात ते सांगा आणि लगेच तुमचं नाव सांगा.
मैदान क्रमांक 2 वर पाटणी संघाचा चढाईपटू 9 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आपण पाहतोय. खोलवर चढाई, खोलवर चढाई मात्र खोलवर आहे आणि सुंदर असं गुण प्राप्त करतोय.
तनुश्री अजय पाटील. हा, अच्छा, तुझ्या गावाच्या नावाचं कन्फ्युजन आहे, बोकडवीरा की बोकरविडा?
9 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू गुण घेऊन परततोय.
अच्छा, बोकरविडा. बघा अजून तुम्हालाच कन्फ्युजन आहे, बोकडवीरा ना, म्हणजे आता कन्फर्म झालं की बोकडवीरा, बोकरविडा नाही, बोकडवीरा. बरं, किती वर्ष झाली लग्नाला तुमच्या? 15 वर्ष. अपत्य किती आहेत? 3 अपत्य. क्या बात. म्हणजे त्यानंतर ते गाणं ऐकलेलं असेल, म्हणजे ते गाण्यासाठी आणि ताई पैठणी ऐकलं
5 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू थर्ड रेडचा आवाज येतोय मैदान क्रमांक 1 वर आणि मैदान क्रमांक 2 वर सुद्धा
ते ऐकूनच स्टॉप केलं का? व्हेरी गुड. काही का असे ना, 3 मुलं घर भरपूर काय काय करतात मुलं तुमची?
सुरेख पकड पाहायला मिळाली आपल्याला.
बरं, आठवी झाली का ती आता इथे? कुठे आहे ती? हात वर कर बाळा. व्हेरी गुड. आज आई बक्षीस घेऊनच जाणार. हा, दुसरं काय तुम्हाला पण मिळतं? दुसरं प्रयत्न
2-1 अशी झुंज देताना 9 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू गणेश क्लबच्या दोन्ही खेळाडूंना हादरण्याचा प्रयत्न करतोय.
वा, असं काही का असेल ना, तुम्हाला गोष्ट सांगतो, मुलगा काय किंवा मुलगी काय, सगळं सारखंच असतं.
एक गुण घेऊन परततोय.
थोडीशी काही मेहनत लागते, तिघांनी दोन्ही
प्रत्युत्तर असेल पुन्हा एकदा गौरेश गणेशचा खेळाडू असेल पाटणीच्या रणांगणामध्ये 6-1 अशी झुंज.
मूळ गती व्हेरी गुड. वा, टाळ्या वाजवा ना, या गोष्टीवर टाळ्या वाजवायला पाहिजे. जेवढे प्रेक्षक आहेत त्यांनी टाळ्या वाजवायला हरकत नाही.
गौरेश सुंदर चढाई करताना पाहतोय पाटणीच्या रणांगणामध्ये 7-1 अशी झुंज देताना खोलवर चढाई डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात हुलकावणी देण्याचा प्रयत्न.
अजून काय आहे? शोधायला पाहिजे.
सुरेख पकड पाहायला मिळाले पाटणी संघाच्या या खेळाडूकडून. जायबंद करण्यात यशस्वी होतोय. लोनचा मात्र भरणा बसलाय तो मात्र इथं भोकरविडा संघाकडं.
TBM मधला तिकडे गेला होता ह्यो. ह्यो बऱ्या.
नक्कीच मध्यांतराला सुद्धा वेजल वाजलेले पंचांचा इशारा येतोय. ते नक्कीच पाहावं लागेल कुठला संघ आघाडीवर असेल, कुठला संघ पिछाडीवर असेल.
हा, नाही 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 नाही, बॅगला आहे.
बघा, हा खेळ आहे ना, हा पैठणीचा नुसता खेळ खेळायचा नाही आपल्याला. आपण भावनांचं आदान प्रदान करायचं, आपल्या आठवणींना उजाळा द्यायचा.
मैदान क्रमांक 2 वरचा सामना संपल्यानंतर जय्यत तयारीत मैदानाचा ताबा घ्यायचा असेल TBM karavi आणि पनवेल स्पोर्ट्स पनवेल.
त्या त्या आठवणी इथे निरोप द्यायचा असा जरी
मैदान क्रमांक 2 वरचा सामना संपल्यानंतर TBM karavi आणि ज्ञानेश्वर कोलवे या दोन्ही संघांनी जय्यत तयारीत राहायचं आहे.
बरोबर आकाश नाही तर जोरदार टाळ्या त्यांच्या या.
मातृछाया कुर्डूस आणि ज्ञानेश्वर कोलवे या दोन्ही संघांनी जय्यत तयारीत राहायचं आहे, लक्षात घ्या.
स्वर्ग.
karavi संघाचा राज पाटील एक जबरदस्त असा चढाईपट्टू, 10 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू पाहतोय आपण.
क्या बात है, गाणं तर सुंदर निवडलं, आवाज पण छान लागला, क्या बात है. आता मला त्यांचं गाणंच ऐकायचं होतं ना, म्हणून मुद्दाम म्हटलं गाणं राहू द्या, उखाणा असू द्या.
धावीरच्या रणांगणामध्ये आपण पाहतोय बोनस मारण्याचा प्रयत्न असेल.
विद्या शोभते बुद्धीने, लक्ष्मी शोभते धनाने, नयनरायांच्या जीवावर जीवन जगते मानाने.
क्या बात है. नाव सांगा.
मोहिनी विनायक पाटील, भोकरदन.
धावीर संघाचा 3 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आपण पाहतोय करावीच्या रणांगणामध्ये.
भोईरात पैठणी वाटतंच मला, कारण तुमचा चेहरा
5-1 अशी झुंज देताना पाहतोय आपण. खोलवर चढाई डाव्या कोपऱ्यातून हुलकावणी देत उजव्या कोपऱ्यात
हो
खोलवर चढाई आहे. 3 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू पहा पूर्णपणे मैदानाचा पुरेपूर फायदा घेतोय.
साईमध्ये कोण कोण असतं तुमच्या नातेवाईकात?
त्या दरम्यान आपण पाहतोय मैदान क्रमांक 2 वर गणेश क्लब भोकरविडा विपक्ष अरुण पाटणी या दोन संघांमध्ये लढत चालू आहे.
तुमच्या बाईची तसंच ते त्यांची बायको
पुन्हा एकदा 9 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू असेल पाहतोय आपण.
बरोबर ना? आमच्या गावात
थर्ड रेड साठी आवाज येतोय मैदान क्रमांक 2 वर गणेश क्लब भोकरविडाच्या रणांगणामध्ये आपण पाहतोय
तो मात्र हवा पाहिजे. तुमच्या कपाळाला चंद्र ते व्हायला पाहिजे.
कपाळी लावते टिकली चंद्रकोर, विनायकरावांसारखे पती मिळाले भाग्यवती.
हा, क्या बात है. टाळ्या वाजल्या पाहिजे. आणि कसा ना वस्तुनिष्ठ उखाणा कसा असावा याचं उत्तम उदाहरण त्यांनी सांगितलं, कपाळी लावते टिकली चंद्रकोर, आणि खरंच त्यांच्या कपाळावर चंद्रकोर टिकली.
मयूर मैदानामध्ये दाखल होतोय. एक चपल आणि चाणक्य असा चढाईपट्टू आपण पाहतोय.
त्याचं काय काय उखाणा मुरगट भरला कुंकवाने आणि लावलेली असते टिकली, कुठेही रंग कुठे असतो.
भोकरविडा संघाचा 3 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू
हा,
सुरेख चढाई, सुपर रेड पाहायला मिळते आपल्याला मयूर या खेळाडूकडून. सुपर रेड आपण पाहतोय, सुंदर अशी चढाई पाहतोय आपण. पंचांचा इशारा असेल, पंचांचा इशारा काय असेल आपण पाहायचा आहे.
किती पॉइंट सर?
व्हेरी गुड. थांबा थांबा, थांबा, बघत होता ना सगळे.
3 गुणांची सुपर रेड पाहायला मिळाले. मयूर जसा मैदानावर उतरला आणि लगेच सुरुवात केली आपल्या संघासाठी आणि गरज होती, कारण पिछाडीवर होता संघ गणेश क्लब बोकरविडा.
22 वर्ष तुमच्या शिक्षणाने काहीतरी करून तुम्हाला सर्वांसाठी
अशाच प्रकारची गरज होती. 9 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू पाटणी संघाचा उंचपुरा असा खेळाडू शांत संयमी खेळी खेळताना पाहतोय आपण.
हे माझे तुम्ही गणेश क्लब मध्ये kabaddi खेळायचं.
गुण घेता परतोय, प्रत्युत्तर पुन्हा एकदा मयूर.
नाव तुमचं? ज्योती जयेश पाटील आणि गाव बोकडविरा. मग डोंगरी. अच्छा अच्छा, चला सगळ्या बोकडविऱ्यात मुली डोंगरी. अच्छा, तुम्ही पण डोंगरीचे आहे. तुम्ही हा तुम्ही गावात गावात नाही का?
नक्कीच पाहूया मैदान क्रमांक 2 वरचा सामना.
बरं. आणि मला सांगा की तुम्हाला अपत्य किती आहेत?
1 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आपण पाहतोय.
दोन अपत्य. आता रिसेंटली तुम्ही कुठला
बोकरविड्याच्या रणांगणामध्ये 7-1 झुंज देताना पाहतोय.
संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती. एकंदरीत काय म्हणावं असं वाटतं तुम्हाला संभाजी महाराजांचा छत्रपती पाहिल्यानंतर?
गौरेश मात्र बाद होत आहे. अतिघाई संकटात नाही त्या प्रकारचा खेळ पाहायला मिळाला दोघांकडून.
संभाजी राजांनी राजा बांधलाय खरोखर
घाई केली, गरज होती त्याला, बोर्ड आहे त्याची होती, प्रयत्न त्याला करण्याचं गरज होतं, परंतु इथं घाई करून आपले 2 पॉईंट गमावले.
खाली उभं राहणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि संभाजी महाराजांसाठी एकदा आपण जोरदार टाळ्या करूया. छत्रपती संभाजी महाराज की. मध्ये समाविष्ट आहेत आणि या 5 जणींसाठी एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवूया. आणि मी 1 2 3 म्हटल्यानंतर तुम्ही चालायला सुरुवात करायची. जर का चेंडू पडला तर पुन्हा त्या पांढऱ्या रेषेच्या पलीकडे जाऊन उभं राहायचं, तो चेंडू गोल टाकून पुन्हा सुरुवात करायची आणि चालताना त्या पांढऱ्या 1 2
सुरेख पकड, सुरेख पकड पाहायला मिळाली आहे आपल्याला. नंबर खेळाडूला जायबंद करण्यात यशस्वी होताना पाहतोय. मध्यंतराला सामना मात्र इथं थांबलाय आणि मध्यंतरापर्यंत आपण पाहतोय.
3. दादा गाणं वाजवा ना. हा नाही झालं. रेडी
पंकज म्हात्रे पाटणीच्या रणांगणामध्ये खोलवर चढाई, डाव्या कोपऱ्यातून हुलकावणी देत उजव्या कोपऱ्यात सुरेख चढाई, पाहूया काय होतोय.
1 2 3. सावकाश मस्त. हात काढा, हात काढा. अरे देवा, पडला. पळा पळा लवकर पळा, टाकून पडशात. काय देव कधी परीक्षा घेत आहे ना, पडला. जा परत. घाई करता
दोनास एकाशी झुंज मात्र सुरेख सुपर रेड म्हणावी लागेल. 9 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आपण पाहतोय. अरुण पाटणी संघाचा उदयमुख खेळाडू दिसतोय. जबरदस्त चढाई आपण पाहतोय पाटणी संघाच्या या खेळाडूकडून. मयूर पुन्हा एकदा खोलवर चढाई, डाव्या कोपऱ्यातून हुलकावणी देत आणि इथं मात्र जायबंद केलाय. जायबंद करण्यात यशस्वी होतोय. मयूर सारखा बलाढ्य खेळाडू मात्र बाद होतोय इथं.
पडला. आणि आता पुढच्या 5 जणी या. दोघी जणी गेल्या पुढच्या राऊंड मध्ये, नावं लिहून घेतली. चला पुढच्या 5 जणी या पटकन.
1 2 3 4, एक जण अजून होता. हा 5 जण. त्या मॅडम तुम्ही
Dhavir Roha संघ मात्र इथं या मैदानावर मैदान क्रमांक 1 वर आपल्या वर्चस्व गाजवताना पाहतोय आपण. Navtarun karavi सारख्या बलाढ्य संघासमोर आपलं वर्चस्व गाजवताना दिसतोय.
लोन पाडवा खावाच्या कामाला
सुरेख चढाई राज पाटील
नाही मग तुम्ही
या खेळाडूकडून पाहतोय आपण navtarun karavi संघाचा.
या चौघींमध्ये बाबा कोणाला आवाज आला. चला येते इकडे माईक, चल पटकन जरा अंतर ठेवून उभ्या राहा. तुम्हा चौघींपैकी दोघी जणी जाणार पुढच्या राऊंडमध्ये. आणि तुम्हाला आल्या का? या या लगेच. सगळे कालचीच गर्दीत दिसते.
14 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू पाटणी संघाचा गणेश क्लबच्या रणांगणामध्ये आपण पाहतोय साहसिक झुंज देताना
या ताई, या ताई, या पटकन. हो ना, तुम्ही एकदम तिकडच्याच एकमेकांना इकडे सारखा ना त्याच्या कडेला नको असं पटकन अंतर ठेवून तरी उभ्या करा. चल ताई, गुड. चला सुरुवात तुमच्यापासून.
पुन्हा एकदा परततोय.
नाव नाही उखाणा मी सांगतो ना तुम्हाला कसा घ्यायचा.
थर्ड रेडचा आवाज येतोय. पंजांची वेसल वाजते. 14 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू
हा पोरगा मस्त आहे इथे. बरोबर भारी आहे, मस्त.
किती वर्ष झाली लग्नाला तुमच्या?
सुरेख पक्कड पाहायला मिळते आपल्याला भोकरवाडा संघाच्या चढाईपटूंकडून.
आणि
पुन्हा एकदा मयूर.
आता हे काय नाही असा धरला तुम्ही मी नाही विचारत तर काय विचार. बरं मला सांगा, घरी कोण कोण असतं तुमच्या? असं मला घ्या ना तुम्ही. आई बाबा ते आणि कोणाचं लग्न झालं
तर मैदान क्रमांक 2 वरचा सामना संपलेला आहे.
नाही?
मैदान क्रमांक 2 वरचा पुकार असणार आहे शेवटचा आणि अंतिम पुकार.
पण मला सांगा, लग्नानंतर पहिलं गिफ्ट काय घेतलं?
TBM Karavi Panvel sports Panvel. चला मैदानाचा ताबा घ्यायचा आहे लगेचच. TBM Karavi आणि पनवेल स्पोर्ट्स पनवेल.
1 वर्ष झाले, 6 वर्ष नाही झाले लग्नाला, मोबाईल घेतला का? कसं वाटलं त्यावेळेला?
तर पाहतोय आपण मैदान क्रमांक 2 वरील सामना अरुण पाटणी आणि गणेश क्लब भोकरवाडा या दोन संघांमध्ये हा सामना संपला. यामध्ये
गणेश
अरुण पाटणी हा संघ 9 गुणांनी विजयी झाला. विजयी संघाचे अभिनंदन, पराजित संघाचे आभार की आपण या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला त्याबद्दल आपला मनपूर्वक आभार असेल. चला मैदान क्रमांक 2 वर चला TBM Karavi आणि चला शेवटचा अंतिम पुकार दोन्ही संघाला. TBM Karavi आणि पनवेल स्पोर्ट्स पनवेल या दोन्ही संघांनी तयारीत राहायचं आहे.
बोलिए जी, आपके दिल में जो करे बोलिए.
तर मैदान क्रमांक 1 वर सामना असेल
खूप आनंद झाला.
मातृछाया कुरडूस आणि ज्ञानेश्वर कोलवे या दोन्ही संघांनी जय्यत तयारीत राहायचं आहे मैदान क्रमांक 1 वर.
क्यों झूठ बोला आप? ज्यादा देख के थोड़ी होता है, मैंने तो 3-3 मौके देखे, लेकिन कोई भी नहीं होता, सबको नहीं होगा पूनम अरविंद पाटील ओपन आणि महिला तुकाराम
सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. 15-11, 11 karavi, 15 roha.
चला शेवटचा अंतिम पुकार.
Last 5 minute.
टीबीएम karavi, पनवेल स्पोर्ट्स पनवेल दोन्ही संघांनी जय्यत तयार द्या. मैदान खाली झालेलं आहे. मैदानाचा ताबा घ्या दोन्ही संघांनी.
कोकरवली आणि मग कोकरवलीमध्ये सगळ्यात जास्त भारी दुकान कुठलं कोकरवली प्रसिद्ध आहे.
तो दिवस आहे डिफेन्स
काय काय
जोराला मारला तो विषय संपला.
कंट्रोल.
आपल्याला
बायका बरोबर 18 वर्ष झाली, खूप नवीन.
मैदान खाली होऊन 5 मिनिटं झालेली आहेत. जबरदस्त रायडरची झेप आपण पाहिली. हनुमान गुढी आपण ज्याला म्हटलं, जबरदस्त असा खेळ पाहायला मिळाला आपल्याला. सामन्यामध्ये चुरस निर्माण होताना पाहतोय. 2-1 अशी झुंज.
या ठिकाणी दीपिकाताई बरोबर
dhavir roha विपक्ष navtarun karavi.
क्या बात आहे,
कुठे मारलाय?
नाही झालं, खूप तगडा पैसा दिसतो मला.
शेवटचा खेळाडू धावीर संघाचा कारावीच्या रणांगणामध्ये 7-1 अशी झुंज देताना सामना चुरशीचा होताना पाहतोय.
असं पण आहे का?
लढत चुरशीची होते आहे. झुंज अटीतटीची आहे. roha विपक्ष 3. सुंदर मात्र सुंदर तितकीच बॅकअप. पुश केला, डॅश केला खेळाडूला.
आणि
टीबीएम karavi आणि पनवेल स्पोर्ट्स पनवेल दोन्ही संघांनी मैदानाचा ताबा घ्या.
आठवणारा चित्रपट, आमिर खानचा चित्रपट पाहिला कुठला?
सामना संपायला शेवटची 3 मिनिटं.
कुठल्या हिरोचा पाहिला?
Last 3 minute.
Romantic चित्रपट लक्षात राहत नाही. हिरो पाहिलात का? कयामत से कयामत तक पाहिलात का? मैंने प्यार किया पाहिलात का? मैंने हे नाव घेतल्यावर पाहिलं. सलमान खानचा पाहिला. उखाणा घ्या बघू पटकन.
सोन्याची सुवर्ण कपड्याची साल, सोन्याची सुवर्ण कपड्याची साल,
वा, अभिनंदन तुम्हा पाचही जोडींचं. आता आपण खेळाकडे वळूयात.
अतिशय अटीतटीचा सामना रंगताना पाहतोय आपण.
अजून कोणी खेळणार आहे का? फक्त ह्या 10 जणीसाठी फक्त.
सुंदर चढाई मात्र तितकाच चाणक्य असा
चला, म्हणजे तुम्हाला चौघांना आता तुम्ही एक तिघी दोघी जणी पुढच्या राऊंडमध्ये जाणार आणि 3 जणींना आपण निरोप देऊ आणि या शेवटच्या 4 जणींमध्ये आपला पुढचा खेळ.
पाहतोय कारावीर संघाचा हा खेळाडू. धावीर संघाचा हा पनवेल स्पोर्ट्स पनवेल संघ उपस्थित आहे. चला टीबीएम karavi संघ मैदानाचा ताबा घ्या. टीबीएम karavi मैदानाचा ताबा घ्या लवकर.
पकडायचं नाही खेळाडूंना, मला दिसले पाहिजे. चला,
शेवटचे 2 मिनिटे.
1 2 3. थोडीशी तारेवरची कसरत आहे.
मैदान क्रमांक 1 वर थर्ड रेड आहे. navtarun karavi संघाचा 4 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू धावीर संघाच्या रणांगणामध्ये सुरेख पकड, काय बॅकअप पाहायला मिळालाय आपल्याला.
1 2 दोघी जणी
सुंदर पकड पाहायला मिळाली आहे.
चला, दोघी जणी पुढचा मागं जा तुमचा. मगाशी 5 जणी कोण कोण खेळल्या होत्या? मगाच्या 5 जणी, त्यातल्या तिसऱ्या क्रमांकावर कोण होता? हा, तुम्हाला पण संधी देतो, तुम्ही
सुरेख पकड पाहायला मिळाली karavi संघाच्या खेळाडूंकडून.
तुम्ही तिघी जणी फक्त.
karavi
पुन्हा एकदा navtarun karavi संघाचा चढाईपटू राज
त्यामुळे
संपायला शेवटचा मिनिट.
धावीर संघाच्या रणांगणामध्ये 6-1 अशी झुंज देताना
पटकन घ्या, पुढचा गेम
अतिशय अटीतटीचा सामना पाहतोय आपण. तर मैदान क्रमांक
जरा अँकर
तर नक्कीच पाहतोय आपण सुंदर असा सामना रंगताना पाहतोय. मातीवरचा कबड्डीचा थरार द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशनच्या माध्यमातून जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं भव्य दिव्य आयोजन. धावीर संघाचा हा चढाईपटू कारावीच्या रणांगणामध्ये झुंज देतोय. साता संघाची झुंज, हाताने गडी मारण्याचा प्रयत्न, खोलवर चढाई, सुरेख पकड, सुरेख पकड पाहायला मिळाली आपल्याला karavi संघाच्या खेळाडूंकडून. जायबंद खेळण्यात यशस्वी होतोय राज. पुन्हा एकदा karavi संघाचा चढाईपटू रोह्याच्या रणांगणामध्ये आपण पाहतोय.
एकदम सोपा खेळ. 1 2 3 म्हटल्यानंतर या ठिकाणी
तर दुसरीकडे रंगणार आहे सामना टीबीएम karavi आणि पनवेल स्पोर्ट्स पनवेल या दोन संघांमध्ये हा सामना रंगेल.
लगेच रिंग बनवून लगेच तुम्हाला रिंग बनवायची आहे. 1 2 3 म्हटल्यानंतर कामाला सुरुवात करायची. अशी रिंग बनवायची, रिंग बनवायची, रिंग बनवायची, रिंग बनवायची.
सामना संपलेला मैदान क्रमांक 1 वरचा चालू होता सामना dhavir roha विपक्ष navtarun karavi.
नंतर मात्र ती अशी गाडी अडकवायची आणि तिथे येऊन
सुंदर असा सामना रंगताना पाहिला आपण आणि शेवटच्या अंतिम सामन्यामध्ये हा अंतिम क्षणामध्ये हा टप्प्यामध्ये पाहतोय आपण.
हा तिकडे बाहेर जायचं नाही, ती फक्त इकडे आल्यानंतर पुन्हा ही रिंग सोडायची.